टाकलंय आणि पिलूला दागिने केलेले आहेत आईनं माझ्या, तर बघू शकता.
अभी मैं फिर गाड़ी बन गई थी फिर.
कमेंटमध्ये बोलला तरी मला काही वाईट वाटणार नाही, कारण का ज्याचं गेलंय, ज्याला लागलंय त्याला दुखतंय, ज्याचा या
अरे मैं बड़ी मम्मा, आपकी गोदी में नहीं बैठ सकती.
अरे, ब्लॉक करून डिलीट केलंय. यांची तोंड पण नको का, यांची नावानं पण नफरत आहे आता.
आप मैं भारी हूँ मम्मा, मैं आपकी गोदी में नहीं बैठ सकती.
अगं आई.
मैं संग्लिश नहीं हूँ, मैं भी दीदी बन गई.
दीदी पोलीस स्टेशन मध्ये हसतेत. किती दिवस पड चाला, कारण का बाय. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. आणि आपले घर, यूट्यूब फॅमिलीचे माझे परिवार सर्व सुखी राहू हीच देवाला ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर चला, आता मी सुरुवात करते माझ्या आईपासून. ओके, माझ्या आईबद्दल तुम्ही काय काय, कोणाचं म्हणणं काय काय आहे, केस वगैरे धुतलेले. आता खूप मी आज आपला ब्लॉग म्हणजे व्हिडिओ खूप लेट येतोय, कारण काही प्रॉब्लेममुळे. आईनं पिलूला दागिने केलेत आणि आज गायूने तर हंगामाच करून ठेवला. संतोषला फोन लावून काय काय मागत होती, तिच्या तोंडून ऐका, ठीक आहे? तर त्याच्या आधी चला, आपण छोटीशी काय कमेंट वाचून घेऊ, ठीक आहे? तर क्या है, दिनेश जाधव, मग ताईच असणार आहे, हे दादांचे कमेंट आहे. छोट्याशा शॉर्टमध्ये आहे. किती जीव लावता ताई तुम्ही सगळे गायूला, हे बघून डोळ्यात पाणी आलं ग. असंच राहा शेवटपर्यंत, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर मनापासून धन्यवाद ताई, कायम तुम्हाला असंच भेटायला बघायला भेटेल. तर माझी पार्वती मावशी आहे ना, इतकी कमेंट करायला लागलेत, मी ना त्यांना उत्तर दिले नाहीत मी आजपर्यंत. खूप दिवस झाले, जुन्या व्हिडिओवरपासून स्टार्ट आहे, जुन्या व्हिडिओवरच कमेंट आहेत. लय भारी गायत्री जयश्री, खूप गोड फॅमिली आहे तुमची. गायूला किती जीव लावता तुम्ही. तर मावशी, मनापासून धन्यवाद. तुम्हाला एक पण कमेंटचे मी रिप्लाय नाही दिलेली.
बना दूंगी मैं.
हा, बना दूंगी. ती स्कूलमध्ये जा रही है क्या अभी?
हाँ.
स्कूलला चालली बरं का. त्यानं काय काय मागितलं हे पण सांगते. चलो, उधर आ रही मैं. हं? तर चला.
टिफिन में खाना बनूंगी.
तर
जा रही हूँ मैं.
हा, ठीक आहे. तर सुमन मोरे मावशी, माझ्या सुमन मावशींचं म्हणणं आहे, जे कधी कधी आपण काही बोलतो त्यांचं चुकीचा अर्थ काढला जातो. आमच्या म्हणजे ते मी व्हिडिओ टाकला होता आईचा. खूप लांब असणारे असंच असतं, मिस you बाबा, मिस you I, miss you पापा, मिस you mamma, या असंच म्हणत असतं. आता पहिल्याचे दिवस तुझी असंच मी एक नॉर्मल तुझी आठवण येते. माझी आई एकदम सुरक्षित आहे आणि असेच काहीतरी मी सांगितल्याबद्दल का नाही, सुमनताई मावशीने लिहिले की तू असं व्हिडिओ टाकलास कालचा, मग पूर्ण सगळ्यांचं क्लिअर झालेला आहे. तर साक्षीताई काय म्हणते, दुःख आलं की आईची आठवण येते जयू. तर मावशी आहेत का ताई आहेत मनापासून काही माहीत नाही. हो, हे असतं मेन महत्त्वाचं म्हणजे माझं आणि माझ्या बहिणीचं बॉन्डिंग एवढं स्ट्रॉंग होतं आमचं, म्हणजे खूप काय तिचं असलं ना, आम्ही आई वडिलांना कधीच आम्ही तकलीफमध्ये असं त्यांना काही गोष्टी सांगायच्या नाहीत. लईच काही महत्त्वाचे असल्या तर सांगायचं. काय माझा प्रॉब्लेम असला माझ्या बहिणीला सांगायची, कारण आई बापाला दुःख होईल म्हणून. ह्या दलिंद्र्या खानदाननं मला 17 वर्ष झालं मी ह्याशी दुःखी आहे, कारण त्या चांडाळ्या दोघी नवराकडं राहिल्या नाहीत. मग ज्या घरात अशी नवरा सोडून नको म्हणून येतात ना, त्या घरात आग लावणाऱ्या त्या अशाच असते. त्यामुळे मला कधी सुख नव्हतं. ठीक आहे, तर चला, तर खरंच ताई माझ्या साक्षीताई बरोबर बोलल्या. तर आई आधी बहीण असली ना, आपण बहिणीला सांगतो. आता माझ्या नशिबात माझी बहीणच नाही, त्यामुळं ना मी काय करते, माझ्या आईला बाबाला मी मेन बाबाला सांगते. बाबानंतर आता आईचं थोडंसं ना ह्यांनी मारलं पिटलं ना, जेव्हा आता मध्ये भांडणं झाले गेल्या वर्षी, ह्यानं दलिंद्रियानं बिना सांगता माणसांना नेऊन आईला तेव्हा मारलं ना, तेव्हापासून आईचं हे झालेलं आहे. तेव्हापासून आईची मला खूप आठवण येते. आणि बहीण नसल्यामुळे का नाही, पहिलं आई वडिलांच्या पशीच आपलं वाक्य मेन. आपण खूप कष्टात असलो कुणाला आठवतो? जन्म दिलेले आहेत का नाही त्यांनाच आठवतो. म्हणजे आपल्याला वाटतं मी काय चुकले, आपण त्यांनाच पहिल्यांदा हे करतो. ठीक आहे, आपण मिस्टरांपाशी असलो की आई वडीलच पहिलं आठवते. तर प्रियाताईंनी बरोबर कमेंट उत्तर दिलेली त्या ह्याच्यामध्ये, जसं की मी आई तुझी खूप आठवण येते ग, मिस you आई म्हणून एक शॉर्ट टाकला होता, आईची खूप आठवण येत होती. तर त्यात प्रियाताईंनी सांगितलं होतं, कालच्या व्हिडिओवर त्यांची कमेंट आहे, मला माहीत आहे ताई तू दुःख असले म्हणून तुला आईची आठवण येते. हां, माझ्या हेमलता मावशीने पण सांगितलंय, जयू आई हीच आई असते, आईची आठवण क्षणात येते. खरंच मावशी, मग काय सांगायचं काय खरं नाही. काय झालं आईला? काही नाही झालेलं. खूप कमेंट त्याचमुळं. सोनूचं ऍडमिशन झालं का? शिल्पा झालंय, कुठं जातोय तुला सांगते. काय झालं आईला? परत अजून आहेच. काही नाही, आई आपली व्यवस्थित आहे. त्यात का नाही आपल्या प्रियाताईंनी परत कमेंट मध्ये त्यावेळी रिप्लाय दिलेली, खूप छान रिप्लाय दिलेलं की आईला काय झालेलं नाही. ताईला इथं उघडणं झाले ना, नेटवर्क खूप इश्यू आहे. काही सांगितलं प्रियाताईंनी, काही पण कमेंट नका करू, काही नाही झालेलं आईला. ओके, बरोबर म्हणलेलं. काय झालं ताई आईला?
काही कळत नाही. तुझा कालचा व्हिडिओ तर एकदम नॉर्मल आहे. ताई, नॉर्मलच आहे आई आपली, काही नाही झालेलं आईला. तर त्यात आपल्याला आपल्या प्रियाताईंनी खूप सारे कमेंटमध्ये रिप्लाय पण आणि कमेंट खूप टाकलेत की आईला काही झालेलं नाही, आई एकदम ठीक आहे, ताईला आठवण आली म्हणून आईच्या असं टाकलंय. आणि पिलूला दागिने केलेले आहेत आईनं माझ्या, तर बघू शकता. पिलू दिखा दे. हे बघा, इधर आ, इधर दूर से थोडा बघा, इधर आ. मी फक्त आईला सांगितलं होतं, जेव्हा नाकातलं त्याचं टोचलं त्यावेळी फोन फोन चालू होता ना, ही नाकात तार होती, मग तिनं सांगून टाकलं की तुटलं म्हणून. मी आईचा फोन चालू होता त्यावेळी मी म्हणलं, आई तुटले ग नाकातलं म्हणून काढते आणि काडी घालते लिंबाची. मग त्यामुळे आईनं काय केलं, हे बघा, तुम्हाला पर्ची दाखवते, ह्याच्यात ठेवलंय मी दुसरं, पर्ची दाखवते बाबाच्या नावानं आणि तारीख वेळ. मी तिथं गेली होती ना, तिथून घेऊन माझ्या भावाच्या हातात मावशीच्या तिकडे पाठवलं कर्नाटक. माझा भाव घेऊन आला सचिन. ठीक आहे, तुम्हाला दाखवते बाबांचं नाव वगैरे बॅक कॅमेरा करून, कारण मायणीवरून घेतलेलं आहे. मी पकडते, ठीक आहे. फॅनेच्या हवेनं उडायला लागलंय. तर तुम्ही बघू शकता, हे बघा, त्रिमूर्ती ज्वेलर्स आहे मायणी. इथं आहे ना काय मायणी आहे आणि हो का मायणी पण आहे, सगळीकडे लिहिलेलं आहे सोनं दागिने. आणि हे बघा, बाबांचं नाव रमेश परशुराम ढाले, मुक्काम पोस्ट चितळी लिहिलेलं का नाही. जान्हवीच्या नावानं, पिलूच्या नावानं पर्ची पण बनवलेली आहे. तर टोटल हे बघा, हे घेतलंय आईनं, चमकी घेतली पिलूला. ठीक आहे, तर खूप महाग एवढीशी चमकी 770 रुपयाची आहे बघा, 770 रुपयाची चमकी, एवढीशी छोटकीशी. तर गायूला आलाय राग. ठीक आहे, तर बघितली ना मायणी, तारीख वेळ बघा, हे बघा इथं बघितली का? तर तारीख आहे आपली हे बघा 9 तारखेची आणि जून सहावा महिना, जून महिन्यात बघा गाय आली म्हणून थांबावं लागतं. 9 तारीख आणि सहावा महिन्यामध्ये जून महिना आणि 2025, म्हणजे 9 तारखेला आईनं घेतलेला आहे जूनमध्ये. तिकडंच होती ना मी त्यावेळी सोलापूरमध्ये. तू छोटी बना दी. तर माझ्या आईला काय झालेलं आहे माहिती आहे का, आता खूप दुःखी व्हायला लागली आई. आणि हा हा सॉरी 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 sorry. तर काय म्हणणं आहे?
मम्मा, सॉरी मत बोलो, आप लेट नहीं हो.
मैं लेट हो गई ना बेटा, बेटा थांब, सॉरी सॉरी सॉरी. तर कमेंट घावना मला, कारण माझ्या ताईंची कमेंट होती. काय झालं ताईला काय नाही, सुट्टीला आली. हां, त्यावेळी मी तुम्हाला सांगते मी. तर त्यात कमेंटच घावना झाले. तर आईला घेऊन जा, तर आईला घेऊन येते, कधी येणार आहे तुम्हाला सांगते मी. दुसरी गोष्ट काय माहिती आहे का, माझ्या आईला का अशी आठवण यायला लागली जास्त? एक बहीण होती ती माझी एक मुलगी लहान का असताना मोठी का असताना एक जवळ होती आणि एक मी जे आहे माझं आता एवढी मोठे मुलं झालीत की त्यांच्या शिक्षणाचं मला वेळ वेळ क्षण क्षण मला काळजी लागलेली असते. त्या दलिंद्र्यांनी एवढं हे केलं, आता मी भेटून पण आली असती. हरामखोरांनी ती भाड खाऊ आणि फुकटचं खाऊ चोरटे सासरची ती लोक नाव घ्यायला पण शरम येते मला. त्या दोन दलिंद्री आणि ती असं हातवाली, त्याचा नवरा आणि त्याची खानदान सगळी चोरट्या बोड्याची का नाही, काय वाकडं करू शकत नाही. कारण का कुणाचं चोरीचं माझ्या फुजे साहेबांनी घेतलं नाही, तुम्ही खाल्लंय ना तळतळीनं, आता हळूहळू तुम्हाला तळतळा लागल. तुम्ही बायकांना समोर करून तू जे नवराच नाही एक पण त्यांना बघ समोर करून भांडणाला आणतोच ना प्रत्येक वेळी. आतापर्यंत तर म्हातारीलाच घेऊन येत होतात, आता म्हातारी नाही तर त्या तिकडच्या बायकांना तुझ्या बहिणी सगळ्या बायकोला गोळा करून मध्ये तू निघालायस, पण पुढं बघ काय काय हालवा होणार आहे. आतापासून तळतळा तुला हळूहळू लागल. त्यामुळे ना मी भेटली नाही ह्या दलिंद्र्यामुळं घरी माझ्या आईला. तर माझ्या आईचं हे झालेलं आहे की मुली येतात राजश्रीच्या बरोबरचे. आता रक्षाबंधन आलेली आहे, मी कुठल्या सणवाराला माहीत आहे, कुठल्या बी माझ्यासारख्या फुजी बहिणी आहेत, माझ्या फुजी फॅमिली आहेत, ते कुठल्याही सणाला आता मिस्टरांनाच सुट्टी नसते फौजींना आणि आम्ही कुणीकडे असतो शाळेसाठी. आता चला मी हाय यांच्यासोबत 2 वर्षापासून, तर सुट्टी ह्यांना असती तर मुलांना नसती, मुलांना असती तर ह्यांना नसती, असं असतं. त्यातून मग आम्ही लांब असतो. 2-3 दिवसाच्या प्रवासात जाण्यासाठी 3 दिवस, येण्यासाठी 3 दिवस, 1-2 दिवस राहण्यासाठी एक हप्ता जातो. त्यामुळे ना आम्हाला कुठलाही सण साजरा करायला कुठे गावाकडे भेटत नाही. आणि माझ्या आईला असं झालेलं आहे, कुठल्या मुली यायला लागलेत राजश्रीच्या बरोबरच्या, मग तिला राजश्रीची या माझी आठवण येते, राजश्रीची खूप येते. त्याच्यानंतर असं वाटतं एक गेली तरी गेली, दुसरी पण माझ्या पशी नाही आणि ती येऊ पण शकत नाही. फोनवर मी रोज बोलते, पण कसं असतं, लेकीची आईची माया वेगळीच असते. मग तिला असं वाटतं, मी समजवत असते. आता माझा संसार पण, आता मला पण जबाबदारी वाढले, मला पण असं फसवलेलं आहे, मला पण एवढं सगळं लुटलेलं आहे की मी माझ्या मुलांचं करिअरचं हे सर्व बघावं लागल. त्यामुळे मी आईला खूप समजवत असते, आई मी येते आता काही 4 दिवस, आता रिटायर झालो की तिकडंच आहे ना, काय आपल्याला इकडं थोडी राहायचं आहे. पण आईला वाटतं का नाही माझी मुलगी यावं, एक 4 दिवस माझ्यापाशी राहावं, नाहीतर मी जावावं माझ्या लेकीकडं. तसं होत नाही, तिकडे मी इकडं घेऊन येते. तुम्हाला म्हणताय ना घेऊन जा, आली तरी राहणार नाही, म्हणती नको एवढा प्रवास मला होत नाही, ते घरातल्या घरात तुम्ही पडदं लावता आम्हाला नको, अशी म्हणते. माझी सासू सासरे पण अशीच म्हणायची, तुम्ही एकत्र वर टांगल्यासारखं राहणार, आम्हाला गावात बसणं उठणं फिरणं असलं आवडतं, आम्हाला नाही. मग आई पण तशीच म्हणते.
मग म्हणते, मी विचार करते, पुण्याला जर पोस्टिंग तुमच्या आशीर्वादानं आली की मी सगळ्यांना भेटत राहीन. यूट्यूब फॅमिलीमधनं पण कोण येते की त्यांना, माझ्या आईबाबांना, सर्वांना मी भेटत राहीन, कारण जवळ असेल तिथल्या तिथे संध्याकाळपर्यंत पोचून जाते सकाळी बसले की. काय करू शकणार मी सांगा. तर गायूनं काय काय मागवलंय मी सांगते तुम्हाला. गायू, क्या मंगाया तूने? किसके पास है? इधर बैठ. संतोषला फोन केलाय आज. संतोषला फोन करून काय मागते? क्या मंगाया?
आज मैंने डॉल मंगाया.
इधर, इधर आ, जल्दी जल्दी आजा, जल्दी आजा, जल्दी जल्दी चल. तर शाळेत चालली बरं का, शाळेत चालली. उठ जा, उठ जा. चोटी बना लिया, बता दो मैं जा रही हूँ. अभी दागिना आमच्या गाईला, हे पिलूला केलं म्हणून राग आलाय तिला. ते काय म्हणली, अचानक न्यूज पेपर में देखा क्या?
हाँ.
किसमें? मामा व्हिडिओ कॉल करून वो आणा लिहा.
वाले.
बघितला, न्यूज पेपर मध्ये बघितलं. मम्मी, मी भांडी घासते, मम्मा मुझे ना, मुझे डॉल चाहिए, मामा को अभी के अभी फोन करो. मागच्या वेळी डॉल दिलेली ना दोघी बहिणीला, तो सारखा ऑनलाईन पांगोय बाय.
वाली डॉल.
ते बघा, पेपर कशी करायला लागले. ए पिलू, चिल्ला मत. हे बघा पेपर.
फूल वाली.
अच्छा.
वो उसमें से कट गई.
कट गई, कट गई, कट गई बरं का ते. अरे नाही, ते बता दे इधर. कट गई. त्या पेपर मधनं काट पळून गेली ती आता डॉल. मग संतोषला फोन कर. ए ए पिलू, फोन कर म्हणती. मम्मी, मामा को फोन लगा की. मी म्हटलं कशाला? गरमीत हो म्हणून आंघोळ केल्यासारखं आहे. किचनमध्ये गेलं तर एवढी गरमी आहे. तर मला म्हणते फोन कर. मी म्हटलं कशा, किस लिए? तो बोल रहे मुझे बात करना है मम्मी, मैंने न्यूज़पेपर में अभी देखा, उसकी शूज थे, उसकी डॉल थी. ए किशा, इधर आ. तर मी लावून दिलं, ठीक आहे, संतोषला लावून दिलं. तो काम करत होता, जेसीबी चालवत होता. तर क्या बोला तू मामा को? मामा को क्या बोली बता.
मेरे लात को डॉल लाना, डॉल.
डॉल. मामा ने क्या बताया?
अरे मैं बड़ी मम्मा, आपकी गोदी में नहीं बैठ सकती.
अरे बहुत बड़ी हो गई वो तो, अभी इतने बड़ी हो गई, गोदी में होता है.
आप, मैं भारी हूँ मम्मा, मैं आपकी गोदी में नहीं बैठ सकती.
अबाय, तू किती मोठं झालं तरी तू माझं संगलूच आहे का बाय?
मैं संगलूस नहीं हूँ, मैं भी दीदी बन गई.
दीदी, अभी वो मम्मी बनी थी, अभी दीदी बन गई है वो. अभी पापा आए थे तब ना दुपट्टा लेके मम्मी बनी थी, है ना?
अभी मैं फिर गायत्री बन गई थी, फिर दीदी बन गई.
तू अभी दुपट्टा ओढ़ के पापा के सामने मम्मी बन गई थी ना?
हाँ.
देखो, मम्मी बन गई थी, अभी फिर से वो क्या बनी, दीदी बन गई वो. आता रुक ना, बता ना, मामा को क्या बोली? कौन सा डॉल मांगी?
जूते वाली.
जूते वाली डॉल मांगी. बाल को मैं कंघी करूंगी और चोटली बनाऊंगी, बोली ना?
ऐसे काले बाल होते नहीं उसके, पिंक वाले बाल होते हैं.
हाँ। पिंक वाले होते हैं, ठीक है. तो अभी मामा का भेज रहे हो? मैं बोल कैसी बात कर रही थी फोन पे, देखतो.
ये कौन सा कलर है? हाँ, दीदी को कौन जाने को जाने.
हा, जरा तिला आता एवढं चालू आहे तर ए इधर ना, पर्चीला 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 इधर भी पर्ची पडी आहे ना. तर वडिलाचं मी ठेवते.
हे बघा, पर्ची ठेवते, कारण माझ्या तर पर्च्या पण चोरून घेऊन गेल्या. पर्चीवरून आठवतंय दागिन्याचं माझं कळल म्हणून तुमचं कधी चांगलं होणार नाही. मी माझा तळतळा चालूच राहणार माझं जोपर्यंत मला तर देव देतो, मला सगळ्यांचा आशीर्वाद आहे, पण तुम्हाला कधी तुम्ही सुखानं राहणार नाही आणि राहुनी म्हणून का नाही माझा तळतळा चालूच राहणार. कारण मी एवढं आणाय गेलं, एवढीशी नाकात चमकी दिसणार आणि तिचे 770 रुपये म्हणजे 800 रुपयाचं आहे. तर माझं एवढं दागिने गेले, एवढं माझं घर फोडलं, माझं सगळं सामान लुटून नेलं. सो दागिने मी सोडते वे? अशी तळतळ लागून ही लोक जाणार, हे लोक सुखीच राहणार नाही. माझी तळतळ अशीच निघणार. तुम्ही मला काय कमेंटमध्ये बोलला तरी मला काही वाईट वाटणार नाही. कारण का, ज्याचं गेलंय, ज्याला लागलंय त्याला दुखतंय, ज्याचं गेलंय त्याला त्यालाच कळतंय, असं आहे ह्याच्यात. ठीक आहे. आणि मला तुम्हाला माहीत आहे म्हणून मला कोण काय बोलत नाही, की सगळ्यांना माहीत आहे की सत्य आहे ती सत्य सांगते मी, कधी खोटं काय नाही. मला वाटलं मी सांगते, कारण ह्यांच्याबद्दल मला व्हिडिओमध्ये बोलण्याचं, सोशल मीडियावर सांगण्याचं हेच कारण आहे. ह्यांचा आणि माझा काही संबंध नाही, काय अजिबात संबंध नाही. आणि ह्या लोकांना जेव्हा म्हातारा आमची सासू वारली, सासऱ्यांना बोलतील म्हणून बोलत फोनावर बोलतील म्हणून ब्लॉक केला. आता ह्यांना काय चाटायचं आहे वे? घर पर बरबादी केली, माझं सोनं दागिने सगळं चोरलं, माझं घर फोडलं, माझं इलेक्ट्रिक तार कापले, माझी बोर फोडली, तर आता ह्यांना काय करायचं? चाटायचं आहे वे ह्यांना फोनवरनं? ह्यांचे सगळे मग फोन बिन सगळे डिलीट करून टाकलं मी, ब्लॉक करून डिलीट केलंय. यांची तोंड पण नको काय, यांची नावानं पण नफरत आहे आता. त्यामुळं ना ह्यांना सोशल मीडियावर ना दाखवते जे करायचं का आणि ही व्हिडिओ घेऊन जावा आणि तुमचे कर्तृत्व ना पोलीस स्टेशनमध्ये हसतेत. किती दिवस पडचाला, कारण का बायाची टोळी पोलीस स्टेशनमध्ये रोज पडलेली असते, रोज पडलेली असते. नालायक बोले दलिंद्री हे ना. माझी नातेवाईक म्हणायला पण लाज वाटते. माझी तर काहीच नाही, मी म्हणते ना काहीच नाही. सासू सासरे होते तोपर्यंत होतं. सासू सासरीने गेल्यानंतर कोण आहे? आपल्या माहेरी पण म्हणते ना, आई बाप आहे तोपर्यंत आहे, सासरी सासू सासरे असे पण पर्यंतच आहे. मग तशीच गत आहे. तर ह्यांचं तर पहिल्यापासून मला पटत नाही, म्हणून मला तर खपवून घेत नाही, कारण का मला आवडत नाही, मला आवडत नाही. कारण आम्हाला माहीत आहे नवऱ्यापाशी जेवढी इज्जत असती तेवढी का नाही एखाद्याच्या, म्हणजे नवरं सोडून जाऊन आपण घरी जाऊन उद्ध्वस्त भावांचं करायचं नसतं. आम्हाला माहीत आहे, आम्ही लहानपणापासून आम्हाला शिकवण आहे, जिथं दिलंय का नाही त्या घरात तो कसाही असू, दारुडा असू, लंगडा असू, लुळा असू, कांदळा असू, भीक मागून खाऊ, पण त्याच घरात मुलीचं इथून डोली गेली तिथून आरती उठणार, हेच आम्हाला शिकवण आहे. त्या शिकवणवर आम्ही आहे. जसा पण आहे नवरा त्याच्यासोबत जर चुकलेला असला, तो खराब असला तरी आपण घडवून त्याला चांगला करायचा असतो. ठीक आहे. त्यांना खराब नसते, मनानं सोडून आले त्या. ठीक आहे, चला माझ्या आईचं ठेवते. ठीक आहे, पिलूला केली. आता मी पण करणार होती कराडवरून मावशीकडून, पुष्पा मावशीकडून, पण नाही केली. आता करते, फोनवरूनच बोलून घेते थोडं काहीतरी. हा, चला काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.